नमस्कार, एवरी टाइम न्यूज नेटवर्क में आपका स्वागत है। E T News में अभी आपको दिखाएंगे देश भर एवं नागपुर तथा महाराष्ट्र की दिनभर की ताजा खबरें। आज की ताजा खबरें इस प्रकार हैं।
रडके साहेब, मला हे सांगा की भाजपाला टक्कर देण्याकरता देशभरामध्ये इंडिया आघाडी अ, सरसावलेली आहे, तर ही इंडिया आघाडी भाजपाला टक्कर देणार काय?
टक्कर देण्याचा कार्य कार्यक्रम महाराष्ट्रात तरी झालेला आहे, मी जे अनुभवलं ते. इतर ठिकाणचं मी सांगू शकत नाही, पण महाराष्ट्रामध्ये टक्कर दिलेली आहे.
नागपुरामध्ये गडकरी साहेब आहेत आणि त्यांना अ, काँग्रेसचे विकास ठाकरे यांनी जोरदार टक्कर दिलेली आहे अशी जनमानसामध्ये चर्चा आहे आणि फाईट एकदम तगडी आहे. तर या दोघांमधला काय निर्णय येईल?
हा निर्णय निश्चित सांगणं कठीण आहे. याचं कारण नितीन गडकरी हे मुळातून कार्य करणारा माणूस आहे. सर्व पक्षाचं त्यांनी काम केलेलं आहे, त्याची लोकप्रियता वाढलेली आहे, विकासही झालेला आहे. परंतु त्यांनी जो विकास केला त्याच्या विरोधात विकास ठाकरेच उभा राहिलेला आहे. विकास ठाकरे उभं राहिल्यामुळे आणि विकास ठाकरे हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आहे, आमदार आहे, त्याचंही कार्य त्यांच्या मतदारसंघात तुल्यबल कार्य होतं. तर यामुळे असं निश्चितच कोण केव्हा निवडून येऊ शकतं, किती मताने निवडून शकते हे जजमेंट अजून काही लागून नाही राहिलं, परंतु तुल्यबल लढत आहे.
गडकरीला पाडण्यासाठी अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस अ, हे प्रयत्नशील आहेत अशी ही चर्चा आहे. आणि नुकतंच शिवसेना संजय राऊत यांनी आपल्या सामना वृत्तपत्रातून हे जाहीरही केलं आहे. तर ही बाब खरी आहे काय?
हा अंदाज माझा खरा आहे. आपण जो प्रश्न विचारला तो अंदाज खरा आहे. नितीन गडकरीला पाडण्यासाठी नरेंद्र मोदी, अमित शहा आणि आमचे उपमुख्यमंत्री त्यांच्याबद्दल मला जजमेंट नाही आलं, परंतु या दोन माणसाबद्दल जजमेंट आलेलं आहे. आणि परवा काही ते पेपरला येऊन गेलेलं आहे. संजय रा राऊतनी संजय राऊतनी पेपरला सुद्धा दिलेलं होतं. हे जजमेंट बरोबर आहे असं मला मला वाटते.
मग जर का हे गडकरी साहेबांच्या मागे त्यांना पाडण्याचे लागले असतील मोदी, शहा आणि फडणवीस, तर त्यांच्या प्रयत्नाला कितपत यश येणार आहे?
आजकाल लोकशाहीमध्ये असं झालं, पंतप्रधान असो, मुख्यमंत्री असो, आमदार असो किंवा खासदार असो, यांच्या प्रचाराला बळी पडणारे फार कमी लोक राहिले. अगोदरच्या काळात होतं, गावातील एका प्रमुख माणसाला भेटलं मग गावातील लोक मतदान करत होते. आता ती वेळ नाही राहिली. या वेळेला स्वयंस्फूर्तीनं मतदार बदलले मतदार बदलले आणि त्यांनी स्वयंस्फूर्तीनं आपल्या मताने मतदान केलेलं आहे. तर त्यामुळे आणि बी जे पीनं जे कार्यक्रम घोषणा केल्या, शेतकऱ्यासंबंधी असो, विकासासंबंधी असो, विकास तर होऊनच राहिला. देशावर किती कर्ज झालं, देशावरती इतकं इतकं कर्ज झालं तर चार ते पाच पट कर्जाचं प्रमाण वाढलं देशावरती.
तर हे कोणामुळे झालेलं आहे? याला कारणीभूत कोण आहे?
याला कारणीभूत बी जे पी सरकारच आहे. पैसे मिळवला, कर्ज घेतलं, बी जे पीचं धोरणच आहे. आणि त्यांना अपेक्षा ही होती की आपण डेव्हलपमेंट जर केलं याचं क्रेडिट आपल्याला भेटेल. आम के आम और गुठली के दाम, याचा अर्थ तुम्ही समजले ना? तर या पद्धतीनं त्यांनी कर्ज घेऊन डेव्हलपमेंट केलेलं आहे.
खोटी आश्वासनं देऊन मोदी हे सत्तेवर आले. जनतेने त्यांना पाच वर्ष राज्य करू दिलं आणि त्याच्यानंतरही त्यांना एकदा संधी दिली, परंतु जनतेचा कल आता बदललेला आहे. त्यांची जी मानसिकता आहे तीही बदललेली आहे. तर यापुढे जनता त्यांना कोणता कौल देणार आहे?
आता जनता सर्वसामान्य जे काबाड कष्ट करणारे श्रमिक लोक जे आहेत ते बी जे पीच्यापासून दूर झालेले आहे. बी जे बी जे पीपासून दूर झालेले आहेत काबाड कष्ट करणारे लोक. शेतकऱ्यासंबंधी असो, मजुरासंबंधी असो, शैक्षणिक धोरणं असो, शासकीय, तो म्हणजे भ्रष्टाचार मिटवू, भ्रष्टाचार मिटवू, कुठला भ्रष्टाचार मिटला? आणि भ्रष्टाचार नेते लोकांना त्यांनी भ्रष्टाचारी आहेत, भ्रष्टाचारी आहेत, त्या लोकांना त्यांनी आपल्या बाजूला घेतले आणि ते स्वच्छ झाले. आणि कोणत्या कोणत्या ऑफिसमध्ये भ्रष्टाचार नाही आहे? पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे, शैक्षणिक विभागात आहे, प्रत्येक ऑफिसमध्ये भ्रष्टाचार आहे. पैसे दिल्याशिवाय कोणतंच काम होत नाही.
आणि रेंगाळत ठेवून राहिले सगळे कामं. सगळे कामं रेंगाळत ठेव पडलेले आहेत. तीन तीन चार चार पाच पाच वर्षापासून रेंगाळत कामं ठेवलेले आहे आणि भ्रष्टाचार अजून काही बंद झालेला नाही आणि तो होणारही नाही.
भाजपा सरकार विरोधी पक्षाच्या नेत्यांना हतबल करण्यासाठी ईडीचा आणि सी बी आयचा वापर करीत आहे, हे कितपत खरं आहे?
ईडीचा वापर करून राहिलेले हे तर सत्य आहेतच. धाक दाखवून, नाक दाबून त्यांना तोंड उघडा लागून आपल्या पक्षात सामील करून राहिले आणि ते स्वच्छ झाले म्हणून सांगून राहिले. ईडीचा धाक दाखवून अजित पवार अजित पवारवर ईडी लावणार होते. इरिगेशनमध्ये कमी भ्रष्टाचार झाला होता का? झालेला आहे.
तर एकंदरीत तुम्हाला काय म्हणायचं आहे की कुणाची सरकार येणार आहे?
आता कोणाची सरकार येणार आहे? मला नव्वद पर्सेंट तरी वाटते की बी जे पी सरकार E V E V M मशीनमुळे येईल म्हणून. ई व्ही एम मशीनमुळे येईल नव्वद पर्सेंट वाटते. ई व्ही एम मशीन जर E V E V M मशीनचा उपयोग जर नाही झाला तर साठ चाळीसचं गणित आहे. चाळीस percent Congress, N D A, N D A नाही, इंडिया इंडिया आघाडी आणि एन डी ए साठ पर्सेंट.
कामठी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार देवरावजी रडके यांनी कबूल केलेलं आहे की भाजपा सरकार येणार, परंतु ती ई व्ही एममुळे येणार.